नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एखाद्या व्हिडिओचा काही भाग किंवा संपूर्ण व्हिडिओ ब्लर कसा करावा. तर त्यासाठी आपणाकडे काइन मास्टर हे मोबाईल ॲप्लिकेशन असायला पाहिजे आणि ते मोबाईल ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मी हा व्हिडिओ निवडलेला आहे. आता या व्हिडिओमध्ये आपणाला या मुलाचा चेहरा ब्लर करायचा आहे, तर तो कसा करावा? त्यासाठी लेअर या बटनावर क्लिक करा. त्यानंतर इफेक्ट या बटनावर क्लिक करावं लागेल. त्यानंतर अशा प्रकारे ऑप्शन दिसतील आपणास. यामध्ये बेसिक इफेक्ट या बटनावर क्लिक करा. यामध्ये आपणास दोन ऑप्शन दिसत आहेत, एक गॉशियन ब्लर आणि दुसरे मोसेक. तर गॉशियन ब्लर या ऑप्शनवर क्लिक करा. अशा प्रकारे आपणासमोर ही पूर्ण स्क्रीन ब्लर दिसत आहे. तर यामध्ये आपण स्क्रीनचा कोणता भाग ब्लर करायचा आहे तो निवडायचा आहे. अशा प्रकारे मी याला छोटं करून घेत आहे आणि हा भाग अशा प्रकारे मुलाच्या चेहऱ्यावर आणलेला आहे मी. आणि हा व्हिडिओ आता मी तुम्हाला प्ले करून दाखवणार आहे. अशा प्रकारे या मुलाचा चेहरा ब्लर झालेला आहे. आणि तो किती वेळापर्यंत ब्लर ठेवायचा आहे त्यासाठी आपणाला बेसिक इफेक्ट जो निवडलेला आहे त्याला टच करायचं आहे आणि समोर कुठपर्यंत आपणास हा व्हिडिओ ब्लर करायचा आहे तिथपर्यंत सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये व्हिडिओचा काही भाग किंवा पूर्ण व्हिडिओ कसा ब्लर करावा हे शिकलो आहोत. धन्यवाद.